पंचकर्मातला तिसरा प्रकार आहे की बस्ती. आता बस्तीमध्ये दोन प्रकार आहेत की अनुवासन बस्ती आणि निरू. अनुवासन म्हणजे तेलाचा बस्ती असतोय आणि निरू बस्ती म्हणजे काढ्याचा बस्ती असतोय. मग हे कुठं करायचं आहे की आता वंध्यत्वाच्या पेशंटनी बस्तीचा विचार कधी करावा? कसं आहे, आयुर्वेदाचा ग गर्भधारणेच्या पहिल्या चॅप्टरमध्ये जेव्हा डेफिनेशन सांगितलं आहे तिथं स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही पहिला वमन किंवा विरेचन म्हणजे तुमच्या दोषानुसार, कफाचा दोष असेल, वाता पित्ताचा दोष असेल, त्याच्यानुसार तुम्ही वमन किंवा विरेचन करून घ्या, शरीर शुद्धी करून घ्या. आणि शरीर शुद्धी झाल्यानंतर बस्तीचा रोल आहे हा न्यूट्रिशन देणं अशा टाईपचा आहे. कारण आपण टॉयलेटच्या जागेमध्ये जेव्हा औषधं बस्ती थ्रू आत टाकतोय तर तुम्ही ग रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे जर क्रॉस सेक्शन जर गुगल सर्च करून त्याचा फोटो बघितला की लक्षात येईल की गर्भाशय असतोय किंवा पुरुषाचं स्पर्म तयार करायचे जे स्पर्मॅटोजेनेसिसचे पार्ट अस असू देत, त्याच्याबरोबर बॅक साईडला मागच्या अस्तरमध्ये मागच्या साईडलाच तुम्हाला टॉयलेटची जागा आहे, म्हणजे गुदमार्ग असं सांगितलं आहे. आता गुदमार्गामध्ये किंवा मोठ्या आतड्यामध्ये जेव्हा एखादं औषध इंट्रोड्यूस केलं जातं ते डायरेक्ट गर्भाशयामध्ये त्याचा ॲक्ट हा गर्भाशयावर होत असतो. तर त्यामुळं एकेकदा असं होत असतं की सर माझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत पण मला गर्भधारणाच होत नाही किंवा गर्भ चिकटतच नाही. तर अशा वेळी मात्र नक्की बस्तीचा विचार करावा. कारण आयुर्वेदानं सांगितले की वाताशिवाय स्त्रीबीज तयार होणं, मोठं होणं, फुटणं, गर्भधारणा करणं, गर्भ चिकटणं, ग गर्भाची वाढ करणं आणि नंतर डिलिव्हरी होणं, ह्या सगळ्या गोष्टी फक्त एकाच गोष्टीसाठी आहेत की एकाच गोष्टीवर अवलंबून आहेत, तो म्हणजे अपान वायू. आता अपान वायूवर कंट्रोल करणारं सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट कुठली तर बस्ती ट्रीटमेंट. तर असे काही जोडपे आहेत की ज्यांना सर मला कुठल्याही ट्रीटमेंटनं बरं वाटत नाही किंवा कुठल्याही ट्रीटमेंटनं मला गर्भधारणाच होत नाही, अशाने मात्र नक्की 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 बस्ती करून घ्यावा. धन्यवाद.